CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करण्याकरिता राज्यभरात विविध ठिकाणी मोर्चे काढण्यात आले असून त्याच पार्श्वभूमीवर आज वाशिम जिल्ह्यातील मालेगाव येथील समृद्धी महामार्गावरील टोल प्लाझा येथे बंजारा समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असून याकरिता पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणात बंजारा समाज बांधव या आंदोलनात सहभागी होणार आहेत.
त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता, त्या पार्श्वभूमीवर काय बंदोबस्त आहे आणि काय आढावा आहे?
आज त्या बंदोबस्ताच्या अनुषंगाने आपल्याकडे 5 DYSP, 13 police inspector, जवळपास 60 API PSI आणि 700 अंमलदार असा तगडा बंदोबस्त आम्ही लावलेला आहे. कुठल्याही प्रकारच्या लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन इथे क्रिएट होऊ देणार नाही यासाठी आम्ही पूर्ण बंदोबस्त केलेला आहे.
याच्यात कुणाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे का अजून काही?
नाही, अजूनपर्यंत कोणी नोटिसेस सर्व आयोजकांना, जितके पण त्यांच्यातले जे पुढारी आहेत किंवा जे सगळ्यांना गोळा करत आहेत त्यांना सर्वांना नोटीस देण्यात आल्या.
सर, काही जालना मार्गे येणारे आंदोलक जे ते काही रस्त्यामध्येच आंदोलन करण्याच्या तयारीमध्ये असतात.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.